नमस्कार मित्रांनो, तर आपण आज आलेलो आहे Aaradhya Poultry Farm Balagawade येथे. तर तुम्ही ते पाहू शकता की इथे कोथिंबीर लावलेले आणि तसेच आपण पुढे सध्या आता आराध्य पोल्ट्री फार्ममध्ये जात आहे. इथे बघू शकता कोंबड्यांना खाण्यासाठी एकदम कमी दरात असं कोबी, टोमॅटो वगैरे आणलेले, त्यामुळे तुमचा खाद्याचा खर्च देखील वाचू शकतो. तर तुम्ही पाहू शकता इथं कोंबड्यांना मोकळं सोडण्यात आलेलं आहे. कोंबड्या दिवसभर मोकळं सोडल्यामुळं त्यांचा खाद्याचा खर्च भरपूर प्रमाणात कमी असा होतो. हा सगळा पक्षी सध्या अंडी देणारा पक्षी आहे, त्यामुळे त्याच्याकडून आपल्याला उत्पन्नात थोडीशी वाढ होते. असा पक्षी रिकामा सोडला की आपल्या उत्पन्नात वाढ होते, आपला खर्च भरपूर प्रमाणात असा कमी होतो. तर तुम्ही ते पाहू शकता हे बाहेरचं खडं, माती किंवा ते आपण टाकलेले टोमॅटो म्हणा, कोबी म्हणा, सर्व असं येथून येथून खातात. हा आपला प्युअर गावरान पोल्ट्री फार्म आहे. तुम्ही पाहू शकता आपल्या शेडमध्ये आतमध्ये इथे दुसरी बॅच आहे. हा सध्या पूर्ण तयार असा 1 महिन्याचा पक्षी आहे. हा पक्षी सध्या विक्रीसाठी तयार आहे. हा पक्षी ह्याची विक्री चालू आहे. या पक्षाचे संपूर्ण लसीकरण, चोच कटिंग व जे औषध वगैरे लागतं ते सर्व पूर्ण झालेलं आहे. ह्याला जर आपल्यापासून तुम्ही खरेदी केला तर याला झिरो मेंटेनन्स खर्च आहे. तुम्ही इथे पाहू शकता की इथे आपला एक आठवड्याचा पक्षी आहे. याचा आज पहिला डोस लासोटा हे त्यांच्या डोळ्यावाटे दिले जाणार आहे. आज संध्याकाळी याचा पहिला डोस आपण देणार आहोत. हा पक्षी आपण चारही डोस कंप्लीट झाल्यानंतर 1 महिन्यानंतर विक्री करतो. तर आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ही माहिती सर्वांना शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पोल्ट्री शेडबद्दल संपूर्ण अशी माहिती आपण पूर्णपणे मोफत आपल्यातर्फे दिली जाते. काही अडचण असल्यास आमचा नंबर 8381011329वर नक्की कॉल करा आणि जर पक्षी हवा असल्यास तरीही या नंबरवर कॉल करून तुम्ही पक्षीसुद्धा मागवू शकता. आपल्याकडे 1 महिन्याची लसीकरण झालेली पिल्ली तसेच अंडे देणाऱ्या कोंबडे सर्व काही आपल्याकडे योग्य दरात मिळेल. धन्यवाद.